गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता बारा वाजून गेल्यात. मी काय सकाळपासून व्हिडिओ अपलोड केला नाही आणि बनवला पण नाही, टाकला पण नाही. तर कामच करत होते सकाळपासून, स्वयंपाक हे जरा घरातलं किचनमधला राडा हे आवरला. आणि काल बघा राधूची ट्रिप गेलती, म्हणजे सहल गेलती, तर त्याचा पण व्हिडिओ मी काही घेतला नाही.
सहल.
म्हणजे सकाळच्या पारीच गेले होते, इथनं सहाला तर बस निघणार होती. आणि मी काल बघा पाच वाजल्यापासून जागी होते आणि नेमकी मला झोप लागली उठायच्या टायमाला, कसं काय काय माहिती. बरं मी आधी आदल्या दिवशी रात्री आवरून ठेवलं होतं बघा सगळं, बॅग ही सगळं पॅक करून ठेवली होती ह्याची. आणि पावणे सहाला मला जाग आली आणि सहाला बस जायची होती, आहे का नाही. लय पटापटा उरकला, थांबले की म्हणजे निघता करता उशीरच होतो तिथं बसलं, नारळ हे फोडूस तर त्याची पूजा हे करू.
पण माझ्यासाठी थांबली आहे की मी. नारळ नव्हता पडला आणि ह्या नाही,
गेल्या बारीने फोडला होता की पप्पांनी फोडला होता गेल्या बारीनं.
पण नाही ह्या वर्षी पडला.
पण झालं टायमाला गेली बघा. आणि ते जाताना काही व्हिडिओ पण घेतला नव्हता. म्हणलं आता राधूला विचारावं काय काय केलं तिथं, कुठं कुठं गेलतात.
थांब तुला दोनच मिनिटं दाखवते.
दोनच मिनटं वेळ.
अं, तिथं
तर राधू सांगते बघा कुठं गेलती आणि कशी मजा केली, कुठं कुठं मजा केली, काय होतं बघाय, काय बघितलं, काय वेगळं बघितलं. होय राधू, पहिल्यांदाच गेलते का ह्याच्या आधी पण नेलं होतं?
पहिलीपासून मी जाते की ट्रिपला.
पण ह्याच जाग्यावर जाता का सारखं?
नाही, वेगळ्या वेगळ्या.
नाही. आणि राधू एवढे का नटले म्हणतानाच बघा राधू आणि ओम, ओमला हाका मारून मी वैतागले, ते येईनाच, त्याला पण घ्यायचा आता एवढं, त्याचं पण आवरलंय, पण तो बाहेर पोरांच्या नादी लागलेला आहे. तर आत्ता बघा शूटिंग आहे गाण्याचं बघा, कृष्णाच्या चॅनलला ते गाणं येणार आहे आणि तेच गाण्याचं शूट करायचं आहे म्हणून सागर आता आलं होतं बघा इथं पोरांचं आवरा म्हणून सांगायला. तर माझा स्वयंपाकही झाला, मी किचन हे आवरत होते, तर ह्यांचं आवरलं.
मी सांगते की तू
तर अशी विणी घातली बघा राधूने आपल्याच. आणि केस कापायच्यात बरं का ह्याची, थोडी छोटे छोटे केस कापायच्यात, नको ते केसालाच जातंय खाल्ल्या पिल्ल्याला.
मम्मी ना तुम्ही सांगा कापू का नको?
कापायचे थोडे थोडे खाल्लं, एवढे शेंड कापायचे जरा थोडे कट करायचे.
माझी बघा केवढी मोठी बॉडी झाली आहे. हा?
हम्म काय झालं आताशी का आलं होय र?
जाऊ दे, इकडे बघ.
जा तिकडं पळ, खेळ नाही घ्यायचं तर. हा जा.
मम्मी आणि तू दुसरंच बोलत बसली आहे काय पण.
कुठं गेलते सांग, सांगा म्हणलं.
हा चल, आता आम्ही ना अगोदर देवाकर कुठेतरी गेलो होतो, त्याचं नाही इथं दाख. आणि मोराच्या चिंचोलीला पण गेलो होतो, तिथं बघा काय काय होतं. वॉटर पार्क, इथं वॉटर पार्क हो का, आणि बेबी पूल, बेबी पूल हो का इथं बेबी पूल आणि स्विमिंग पूल.
अशी दाखव की नीट. हा हम्म.
ह्याच्यात तर मी बुडलीच होती.
<laughs> हा मला सांगितलं आल्या आल्या तिनं.
रेड रेल काय हे काय ग मम्मी?
Red dance, rain dance.
हां, आणि इथं झुलता फुल, तिथं पण सगळीकडे आम्ही खेळलोय. आणि इथं बैलगाडी सफर, इथं पण गेलो होतो एकच.
म्हणजे जेवढं आहे तेवढं तिथं बघितलं का? तिथं त्या ठिकाणी गेलता का?
हा, आणि त्याच्यात बसलो पण. आणि उंटाची सफर, गाडी, घोडा गाडी सफर आणि मॅ काय magic show, magic शोला पण, जम्पिंग जपाकला पण गेलो होतो.
Magic show, jumping pad, balloon, Mickey Mouse,
jumping जपाक म्हणतात इथं पण. आणि इकडे पण आहे ट्रॉली रोप वे. आणि ही ही आहे ना, तिथं एक अशी दोरी असते आणि त्याच्यात आपण बसायचं, लगेच ते सोडतात, लगेच आपण पुढे जातो. आणि सायकल रोप वे म्हणजे सायकलवर बसायचं, ते लगेच थोडे थोडे पुढे जाते असे. बरोबर.
Burma bridge.
हा, आम्ही आम्ही मिस पण इथं आम आम्हाला आम्ही ना मिसला घेऊन गेलो होता इथं. मिस मिस ना आम्हाला घेऊन चालले होते, कारण का आम्हाला भ्या वाटत होतं ना, ज्यांना नाही ना खेळायचं म्हणून. मी मी तर सगळ्या ह्याच्यात गेली होती.
मला म्हणली मी पाण्यात बुडायला लागले होते. म्हणलं काय करणार, आल्या आल्या सांगितलं, सकाळी पण सांगितलं.
हा
तर असल्या कुठण्यामुळं मी ह्यांना म्हणत होती हिला सहलीला लावू नका, कुठं ठिकाण कसं असतंय कसं नसतंय, कधी कधी काय काय होईन त्या टायमाला कळत नाही म्हणून करते.
हा अगं पण ही बाय बाय करते कुत्री.
पण ह्यांनी मला असू दे जाऊ दे मॅडम काळजी घेतात, तरी पण काय
मम्मी ऐक ना, अगं तिथं माणसं होती, तिथं सगळेजण दोन का तीन असे सगळ्या ह्याच्यात पाण्यात ना माणसं होती आम्हाला वाचवण्यासाठी. आणि माझी मैत्रीण होती, तिथं एक सुद्धा माणूस नव्हता. आणि तिथं ना म्हणजे होती लय जण. आणि माझ्या मैत्रिणीने दिव्याने मला वाचवलं, तिने असं घेतलं पुन्हा वरती मला चढायची येत नव्हते तिने मला.
म्हणजे एवढं पाणी नव्हतं ना तिथं, थोडंच होतं पण
नाही पण मग आणि दुसऱ्या ह्याच्यात गेले ना तेव्हा इथं गुडघ्यापर्यंत पण नव्हतं, त्याच्या खालीच होतं पाणी. आणि पुन्हा दुसऱ्या ह्याच्यात गेले गुडघे एवढं थोडंसं पुढं होतं.
त्यात नसतं लय पाणी, पण तिला तसं वाटलं.
आणि हा, आणि हे काय ग, चिल्ड्रन पार्क.
चिल्ड्रन पार्क
हा, आणि किल्ला पर्यटन म्हणजे सगळ्या किल्ल्याची नावं तिथं किल्ला दाखवलं आणि त्याच्या खाली नावं लिहायची, असं आम्ही ते बघितलं.
राहू दे चल. तर रात्री बास की कवर.
नाही, खगोळ खगोल विश्व विश काय विश्व तिथं
खगोल विश्व ट्रॅक्टर सफर.
तिथं गेलो होतो. आणि एवढ्या जागी आम्ही गेलो होतो ना. अजून एक, आणि अजून माझ्या मैत्रिणी सांगितलं होतं अंकित आणखी शेवटचं जंगलात जायचं होतं, पण उशीर झाला होता, त्याच्यामुळं बस इकडेच घेतली डायरेक्ट बारामती तशी आहे.
चल आता जेवण कर, सागर ताजी येईन. आ आता स्वयंपाक केला, एक तर मला उचमळतंय. घरी आल्यात फॅन बघा, दोघं तिघ जण आहेत, म्हणजे मुलं मुलंच आल्यात, मित्र मित्र. कोण आहे?
आणि
ह्यांनी म्हणतात पोहे करा, तर पोहे करायचं. मला कपडे धुवायच्यात तरी दुर्गा बघा आपण संग तिकडल्या घरी गेली होती काय. आणि दुर्गाला आंघोळ घातली नव्हती, सगळी उशिरा उठली, मीच लवकर उठले होते. आणि आत्याने दुर्गाला आंघोळ घातली येताना बघा इकडं आणताना तिला गन पावडर केलं, सगळ्या गालावर तिला काजळाचं टेकलं दिला.
हा आणि अं, कोण कोण ट्रिपला गेले आहे त्यांनी खाली कमेंट टाका, सहलीला मी पण गेले म्हणून, मी पण गेले असं टाका. आणि मी लय मजा केली. आणि कोण कोण गेले ना त्यांनी पण कमेंटमध्ये टाका तुमच्या मनाने काही सहलीचा, आणि दुसरा पण टाका काहीतरी. आणि मी कशी दिसते सांगा.
चल बस बस, पप्पा खवळते ना आता. चल छान दिसते, सगळ्याला आवडते तू, छान आहे है का नाही?
आणि हा आम्ही मोर पण बघितलं, मोराचे पण अं, हे असतात ना पिस का मोर, हा ते आम्हा हा आम्ही ते बसमध्येच अं, दिव्याने मी सगळ्यांनी ठरवलं होतं की अं, मोराची ही पिस घ्यायची, पण काय झालं उशीर झाला होता ना त्याच्यामुळे लवकर आलं.
हम्म. मोराचं पीस. चल जेवण कर, बस झालं.
आणि तिथं आम्हाला शिरा आहे ते अख्खं फ्री मध्ये भेटलं.
पप्पा खवळत्या. हा मॅडमने दिलं सगळं है का नाही?
नाही मॅडमने नाही, तिथं हॉटेल का काहीतरी होतं तिथं आम्ही गेलो होतो.
मॅडमकडनं पण नाश्ता होताच की, तूच म्हणले की होताच की. हा ए दुर्गा, ते कशाला आणलं,
शिरा, वरण भात, पुन्हा चपाती, मटकी आणि खीर एवढं होतं.
काय लावलंय तोंडाला? तर चला काय आता कवर पण सांगत बसून ह्यांनी पोहे करायला लावल्यात, कपडे धुवायच्यात, विणी पण नाही घातली मी तर देवपूजा केली केलं.
लय मज्जा आली.
आज रविवारचा उपवास पण नाही धरला बघा, पहिला रविवार आज संक्रांतीच्या महिन्यातला, काय म्हणतात पौष महिन्यातला रविवार, पुसातला रविवार.
दुजू दुजू दुजू
काय
दुदू दुदू म्हणते, दुदू दुदू दुदू
हा आणि काल बघा आम्ही तिकडल्या घरी गेलतो, तिथं पण चॉकलेटचा गेम घेतला होता, तेव्हा पण मला ना अजिबात दम निघत नव्हता.
दु
मी बरोबर ते गेम खेळत आणि पळत होते तरी माझ्या पोटात आग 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 होत होते, इतकं हातपाय गळटलं होतं.
होय मम्मी, कधी ग?
काल तू नव्हती आली, तू रात्री दहा वाजता आली ना.
हा हा सहलीला मी गेली होती ना.
हम्म. तर चला आता व्हिडिओ लय मोठा होत आहे, इथं एंड करते, बाय.